मेंटल हेल्थ अगदी आता सगळ्यांच्या फोरफ्रंटला आलं आहे आणि स्पेशली बायका आपलं हेल्थ निग्लेक्ट करतात आणि मेंटल हेल्थ तर अगदीच निग्लेक्ट करतात. तर मला असं वाटतं की आपल्याला ह्याची अवेअरनेस केली पाहिजे, कारण women's health is the last priority. म्हणजे ते सगळं लोक आपल्या मुलांचं बघतात, हजबंडचं बघतात, सासू सासऱ्यांचं बघतात, आई वडिलांचं बघतात, पण स्वतःच्यावर लक्ष नसतो. आणि जेव्हा आता जे आपण आलेलो आहे ह्या विकसित भारत महिलासाठी, तर त्याच्यासाठी मेंटल हेल्थ अगदी इम्पॉर्टंट आहे. कारण आजकाल जे आपलं डिप्रेशनचा रेट असो किंवा मेंटल हेल्थचे जे वेगळे डिझिजेस आहे खूप वाढत चालले आहेत, त्यातही आपले पोस्टपार्टम डिप्रेशन खूप जास्ती प्रेव्हलंट आहे, पण आपल्याला त्याची अवेअरनेस नसल्यामुळे बायकांना त्याच्याशी कसं कोप करायचं त्याच्याबद्दल माहिती नाही आहे. तर आपल्याकडे खूप आहेत असले प्रोग्राम्स जे मेंटल हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम्स आपण घेतोही आहे, शाळेत घेतो आणि बायकांसाठी पण घेतो. माझ्या क्षेत्रात आम्ही खूप असे कार्यक्रम घेतले आहेत. zhep उद्योगिनी आणि purnima shirishkar बरोबर आपला मला वाटते 4-5 वर्ष आमचं खूप जवळ काम चालू आहे आमचं. इनफॅक्ट आपण जे काय ते कार्यक्रम करतात त्याच्यात आम्ही डेफिनेटली भाग घेतो, कारण आपल्याला ह्या बायकांना बघून, महिलांना बघून, आपले जे सक्षम होतात त्यांना बघून आम्हालाही इन्स्पिरेशन मिळतो. आणि त्यांचा जे zhep आहे पूर्णिमाजी स्पेशली, मला ते पण बघून इन्स्पायर्ड होते मी, कारण त्यांचं खूप एन्थुझियाझम आहे महिलांना पुढे आणायचं आणि त्यांना स्वतःचे पायावर उभे राहायला सक्षम करायला त्यांचं खूप हे उद्देश चांगला आहे. आणि महिलाही महिलांना सपोर्ट करू शकते ह्या सगळ्या गोष्टी, म्हणून मला त्यांच्यासोबत काम करायला खूप आवडते. पहिलं तर मन म्हणजे आज महिला दिवस आपण साजरा करतो आहे, जे 8 मार्चला येणार आहे. बायकांनी जे ह्याकडे स्टॉल्स ठेवले आहेत महिला उद्योजकांनी आणि बचत गट जे आहे आपल्या एरियातली पण किती बायका आहेत यांना बचत गट तर्फे त्यांना मानधन म्हणजे जे थोडंसं उद्योगसाठी पैसे मिळालेले आहेत आणि त्यांच्या स्वतःचा उद्योग सुरू केलेला आहे. तर हे प्लॅटफॉर्म चांगला आहे, त्यांना प्रोत्साहन मिळते आपलं स्वतःचं पायावर उभे राहायला आणि सक्षम व्हायला. आणि फायनान्शियल इंडिपेंडन्स बायकांना मिळणं हे खूप असं आता आदिती तटकरे मॅडमने सांगितलेलंच आहे, खूपच इम्पॉर्टंट गोष्टी आहे फायनान्शियल इंडिपेंडन्स, आपलं स्वतःच्या पायावर उभे राहणं. म्हणून ह्याच्यासाठी आपला हे कार्यक्रम आणि प्लॅटफॉर्म तुम्ही आज जे केलेला आहे zhep उद्योगिनीचा खूपच चांगला आहे. आणि माझ्या मनापासून तुम्हाला आभार आहेत की तुम्ही हे चांगलं इनिशिएटिव्ह, women empowerment initiative करतायत. Thank you, धन्यवाद.